आमच्यामध्ये जनतेमध्ये रोष पुष्कळ आहे आणि सगळेच मुद्दे अनुत्तरित आहेत. रस्ते तुम्हाला दिसत आहेत उल्हासनगरचे, सगळीकडे खोदून ठेवलेलं आहे. पॅरलल रोडसुद्धा एकसुद्धा दिलेलं नाही आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम होते आहे. त्याच्यामुळे धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे उल्हासनगर शहरामध्ये आणि चारीकडून लोकं आजारी पडतात. आरोग्याचा प्रश्न उद्भवत आहे, धुलीकणांचा प्रश्न उद्भवत आहे, नॉईज पॉल्युशन मोठ्या प्रमाणात उल्हासनगरमध्ये होत आहे. डेव्हलपमेंट होतं आहे नो डाऊट, परंतु त्याची काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे. ती आधी व्यवस्था न करता अचानक संपूर्ण उल्हासनगरमध्ये चारीकडचे रस्ते खोदून टाकल्यामुळे आज जी जनता त्रस्त होत आहे ते त्याचं उत्तर स्थानिक सध्याचे लोकसभाचे खासदार आहेत त्यांनाही देणं गरजेचं आहे, आमदार आहेत त्यांनाही देणं गरजेचं आहे, प्रशासनाला सुद्धा देणं गरजेचं आहे. रस्त्यांची अवस्था तुम्ही बघताय, पाण्यासाठी महिला वणवण भटकतायत, मोर्चे काढतायत. कालच तुम्ही बघितलं की महिलांनी मोर्चे काढले होते पाण्यासाठी. पाण्याचं व्यवस्थित नियोजन होत नाही आहे. एम I D सीकडून पाणी पुरवठा होतो. स्वतःचा महानगरपालिकेने अजून एक हजार कोटी रुपयांची महानगरपालिका असून सुद्धा स्वतःची पाणी पुरवठा व्यवस्था महानगरपालिकेने केलेली नाही आहे. दरवेळी खासदार आश्वासन देऊन जातात की आपलं स्वतःचं पाणी पुरवठा केंद्र उभं राहील. पाच वर्षापासून आम्ही ऐकतोय ते अजूनपर्यंत काही होत नाही. स्थानिक नगरसेवकांनी मागणी केलेली आहे, स्थानिक लोकांची मागणी केलेली आहे. पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे. विजेचा प्रश्न असा की तुम्ही चांगले चांगलं आहे की तुम्ही सगळ्यांना लाईट देताय, आधीसारखी लोड शेडिंग देत नाही आहेत, परंतु तुम्ही वीज कंपनीला जी प्रायव्हेटायझेशन करून टाकलेलं आहे त्याच्यामुळे जी दरवाढ होते आहे किंवा दर महिन्यात जर एखाद्या व्यक्तीने गरिबांनी जर लाईट बिल नाही भरलं तर लगेच कापायला तुमची जी माणसं जात आहेत त्याच्यामुळे लोकांमध्ये रोष आहे. ते कोणाला जाऊन सांगणार आहेत? ते ज्यांना जाऊन सांगणार आहेत, तुमचे नगरसेवक, तुमचे आमदार, तुमचे जे कोणी नेते कार्यकर्ते असतील ते सगळे सत्तेमध्ये आहेत. ते सगळे त्यांना बोलतात की अभी अपन लोग सत्ता में है, अभी ऐसा बात करने का नहीं, अपन बाद में बात करेंगे. अरे भाई, पब्लिक जाएगी किधर, किसको जाके बोलेगी? लाइट, बिजली, पानी ये आपको देना मूलभूत अधिकार है पब्लिक का. शिक्षा के क्षेत्र में अगर आप देखते हैं तो शिक्षा का आप लोगों ने निजीकरण करके रखा हुआ है. जो भी स्कूल के जिन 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 लोगों को आपने ज़मीनें दे के रखी है, जिनके जिनके नाम से सीढ़ियाँ बांट के रखी हैं, वो सब आपके सत्ता में शामिल है. आप किसको रोकोगे? शिक्षा का पूरा निजीकरण हो रहा है. गरीब बच्चा जो है वो कहाँ पढ़ने जाएगा?
वो कोई कॉन्वेंट स्कूल में पढ़ नहीं सकता है. नगर पालिका के स्कूल आप लोगों ने बंद कर दिए हैं, भाषिक स्कूल आपने बंद कर दिए हैं. जिस सिंधी बहुल को लेके, जिस सिंधी वोटों को लेके आप उल्हासनगर में आते हो, वो सिंधी स्कूल कितने हैं उल्हासनगर शहर में? मराठी स्कूल कितने हैं उल्हासनगर शहर में? हम अंग्रेजी माध्यम में, हम अमेरिका में रहते हैं क्या? हम ब्रिटेन में रहते हैं क्या? हम भारत जैसे छोटे से उल्हासनगर शहर में रहते हैं, जो मराठी और सिंधियों का बहुल क्षेत्र है, वहाँ शिक्षा की यह परिस्थिति है. आरोग्य की परिस्थिति लीजिए, सेंट्रल हॉस्पिटल में आप एक एक को इलाज करके मुझे दिखा दे. पूरे ज़िले के लोग सेंट्रल हॉस्पिटल में आते हैं, शाहपुर तक के लोग हॉस्पिटल में आते हैं, बट वहाँ पर सारी सुविधाओं का अभाव है. प्रदूषण संपूर्ण लोकसभा उल्हासनगर शहराला तर प्रथम नामांकन मिळालेलं आहे प्रदूषणाच्या बाबतीमध्ये. अंबरनाथची तीच परिस्थिती हळूहळू होते आहे, कारण तिकडे सुद्धा इकडचेच लोक जाऊन राहत आहेत. प्रदूषण सगळीकडे वाढणारच आहे, कारण इकडचे लोक सगळ्यांच्या एकेका एकेकाच्या घरामध्ये चार चार गाड्या हव्यात. बस सेवा नाही आहे, ऑटो रिक्षामुळे प्रॉब्लेम आहे. बस सेवा सुरू होऊनसुद्धा ती अजून सु व्यवस्थित सुरळीत नाही आहे. त्यामुळे आता र रस्ते खोदून ठेवल्यामुळे धुलीकण उडत आहेत, नॉईज पोल्युशन वाढतं आहे. प्रदूषणाची बिकट परिस्थिती, गंभीर परिस्थिती. देशामध्ये जर उल्हासनगर शहराचं नाव घेतलं जातं की पहिल्या क्रमांकावर आहे, मग प्रदूषणाची तुम्हाला स्थिती सांगायची आवश्यकता नसावी.
पण एकीकडे म्हटलं जात आहे की दहा वर्षामध्ये इथल्या अ, खासदारांनी विकास केलाय, विकास केलाय, विकास केलाय. मग इथल्या सिंधी समाजाचं किंवा इतर समाजाचं दुसरीकडे स्थलांतर होण्याची कारणं काय असू शकतात?
फक्त घोषणाबाज सरकार आहे, आमचा स्पष्ट आरोप आहे, फक्त घोषणाबाज सरकार. डम्पिंग ग्राउंड एकशे अठ्ठेचाळीस कोटी पास केलेत. बदलापूर, उल्हासनगर, अंबरनाथचं संयुक्त ग घनकचरा प्रकल्प उभा राहील, एकशे अठ्ठेचाळीस कोटी पास केलेत, तीन वर्ष झाले, अजून एकशे अठ्ठेचाळीस कोटीचा डम्पिंग ग्राउंडचा पत्ता नाही आहे. वालधुनी नदीमध्ये स्लॅब टाकून ठेवलेला आहे, एक्केचाळीस कोटी बोलतायत की आम्ही त्याचे पास केले, अजून त्याचा कुठलाही पत्ता नाही आहे. कुठल्याही तुम्ही कुठल्याही उल्हासनगरच्या कुठल्याही स्मशानभूमीमध्ये जा, तुम्हाला कुठलीही व्यवस्था भेटणार नाही आहे. मुसलमान लोकांना कब्रस्तान मिळालेलं नाही आहे, अजून त्यांची भांडणं चालू आहेत, अजून त्यांचे आपसामध्ये दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये तेढ सुरू झालेली आहे. रस्त्यांची परिस्थिती आहे, महानगरपालिकेची स्वतःची परिस्थिती इतकी बिकट आहे की त्यांना पगारी देण्यासाठी मिळत नाही आहे. आपण विकासाच्या गोष्टी करतोय, परंतु विकास कुठे दिसत नाही आहे. साहेब, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने क्रीडा संकुल बनवायचा निर्धार होता, गेली काही वर्षे ते क्रीडा संकुल बनलेलंच नाही आहे.
प्रत्येक गोष्टीमध्ये घोषणा सुरू आहेत. प्रत्येक गार्डन हडपले जात आहेत, प्रत्येक मैदानं जी हडपली जात आहेत. त्याच्यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेला किंवा नगरपालिकेला स्वतःचे कार्यक्रम करायचे असतील तर दुसऱ्यांकडे जावं लागतंय. स्वतःची मैदानं त्यांनी आंदण ठेवलेली आहेत. एकही परिस्थिती, एकही वस्तू जी आहे ती बनवलेली नाही आहे. सर्व काही अर्धवट सोडून दिलेलं आहे. ते का अर्धवट आहे आम्हाला आजपर्यंत कळालं नाही. E S I S hospital एकशे चौदा कोटी रुपये, ते सुद्धा अर्धवट आहे, ते सुद्धा बनलेलं नाही आहे. म्हारळमध्ये जे हॉस्पिटल बनवलं आहे कॅशलेस आहे बोलतात, ते सुद्धा प्रायव्हेट व्यक्तीला दिलेलं आहे. शाळा, आरोग्य व्यवस्था, शिक्षण व्यवस्था, विजली, वीज, एम I D सीचं पाणी सगळं प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. त्यामुळं आपण कुठल्या विकासाच्या गप्पा करत आहोत? मतदारांनी फक्त एवढंच करायची गरज आहे की पाच वर्षापूर्वी तुम्हाला ज्या खासदारांनी तुम्हाला एक मॅनिफेस्टो दिला होता, वचननामा दिला होता, त्याच्यामध्ये शेकडो मुद्दे मांडलेले होते. त्यातले त्यांनी किती पूर्ण केले ते मतदारांनी बघायचं आहे. नवीन जे तुमचे उमेदवार येणार आहेत, ते जे वचननामा देणार आहेत, ते पुढे कशा प्रकारे पुरे करतील ते तुम्हाला बघायचं आहे. मॅनिफेस्टो छापायला खूप चांगलं आहे. एक लाख प्रति आपण छापून वाटून टाकतो, लोक खुश होतात, आपल्या शहरात हे येईल, मेट्रो येईल, बस येईल, सर्व मोठी मोठी स्वप्न आपल्याला दाखवली जातात. परंतु तो वचननामा पूर्ण होतो का, झाला आहे का, मतदारांनी त्या गोष्टीवरती लक्ष देणं गरजेचं आहे. मतदारांना आता मतं करायची सवय मोडलेली आहे. आमच्या खासदारांनी एकही प्रश्न विचारलेला नाही आहे की माझ्या खा लोकसभा क्षेत्रामध्ये निवडणुका का होत नाहीत. नगरपालिकेच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका आमच्या खासदारांनी प्रश्न विचारायला पाहिजे.
संसद रत्न.
मुख्यमंत्री त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. ठाणे जिल्ह्याचे आमचे मुख्यमंत्री आहेत. आमचा तर किती मोठा विकास झाला पाहिजे. देशात आमच्या शहराचं नाव, आमच्या लोकसभा क्षेत्राचं नाव लौकिक वाढलं पाहिजे. मुख्यमंत्री आमच्या ठाणे जिल्ह्याचे आहेत, खासदार संसद रत्न भेटलेले आमच्या ठाणे जिल्ह्याचे आहेत. तरीसुद्धा आम्हाला अंदाज आंदोलनं करावी लागत आहेत, तरीसुद्धा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, महिलांना भांडे घेऊन रस्त्यावर उतरावं लागतं. आता ह्याच्या पलीकडं अजून मतदारांनी काय करायला पाहिजे? तो येत्या प्रत्येक उमेदवाराला मतदान करताना मतदारांनी विचार करून मतदान केलं पाहिजे.